सर्वांना गुड इव्हनिंग आहे, सर्वांना नमस्कार आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या ऑप्शन चेन लर्निंगमध्ये आणि आपल्या Rajeshahi Trading या लाडक्या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण ऑप्शन चेनच्या साहाय्यानं निफ्टीचं पोस्ट market analysis करणार आहोत. व्हिडिओ आजचा अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे. का होणार आहे त्याचं कारण काय अगोदर सांगतो. याचं कारण असं आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की निवडणूक निकालानंतर निफ्टीने कसे एक बुलरन दर्शवलं आहे. आपण ऑप्शन चेन विश्लेषणाद्वारे विविध स्ट्राईक प्राइसचा अभ्यास करून या ठिकाणी पाहणार आहोत आणि बाजारातील उत्साह कसा वाढत आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तसेच आपण पोस्ट मार्केट विश्लेषण करून बाजाराच्या सध्याच्या स्थितीचे आणि भविष्यातील संभाव्य दिशांचे मूल्यांकन करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत? निवडणूक निकालानंतरच्या बाजाराच्या प्रतिक्रियेचे विश्लेषण, ऑप्शन चेन विश्लेषणाद्वारे स्ट्राईक प्राइसची निवड कशी करावी, त्याचबरोबर टेक्निकल अनालिसिसच्या मदतीने बाजाराच्या ट्रेंडची ओळख. मग टेक्निकल अनालिसिस आपण ऑप्शन चेनच्या साहाय्याने करणार आहोत. आपल्या गुंतवणुकीच्या निर्णयांसाठी योग्य माहिती आणि विश्लेषण प्रदान करणे हे आमचे उद्दिष्ट आहे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास अजिबात विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आणि सूचना आम्हाला कमेंट्समध्ये जरूर कळवा. चला मग तुम्हाला पुढील यशस्वी ट्रेडिंगसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी फारसा वेळ न घालवता आपण आजच्या पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करूयात. चला आता या ठिकाणी आपल्याला पोस्ट मार्केट अनालिसिसला सुरुवात करण्यापूर्वी याची सुरुवात आपल्याला इथून करायची आहे निफ्टीच्या आजच्या हिस्टॉरिकल डेटापासून. हा निफ्टीचा हिस्टॉरिकल डेटा सकाळी आपल्याला ह्या हिस्टॉरिकल डेटामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स 22,800 ह्या एका स्ट्राईक प्राइसवर दिसतोय. सपोर्ट व्हॉल्यूमचा, रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम दिसतोय, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप दिसतोय. पुढे पाहूया 9/16 support strong, resistance strong. 9/17 support strong, resistance strong. बघा रेजिस्टन्स आणि सपोर्ट कुठे आहे सध्या 22,800 या एकाच स्ट्राईक प्राइसवर आहे. जो सपोर्ट WTB होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे आणि जो रेजिस्टन्स WTT होता तो सुद्धा आता इथे स्ट्रॉंग झालेला आहे. 9/21 9:22. आता या ठिकाणी रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. कुठे? 23,000 या स्ट्राईक प्राइसवर. Support strong, resistance weak towards top. मग हर बॉटम से खरीदारी. आता बॉटम कुठे? Bottom extension of support, extension of support याचा प्रोबॅबल बॉटम 22,767, 22,767, 800 ह्या एकाच स्ट्राईक प्राइसवर आहे. रेजिस्टन्स 22,800, 22,800 वरून हाच रेजिस्टन्स आता 23,000 वर इथे शिफ्ट झालेला आहे. Resistance shifted from bottom to top. Resistance कसा भैया? Shifted from bottom to top. Okay, चला आता सपोर्ट कसं आहे? सपोर्ट आपल्याला इथे दिसतोय स्ट्रॉंग. चला पुढे पाहूयात. हा रेजिस्टन्स 22,800 वरून आलेला आहे तो 23,000 वर, आणि तो 23,000 वर येऊन वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे 22,900 वर. म्हणजे रेजिस्टन्स 22,800 वर आहे, 22,800 वरून तो 23,000 वर आला आणि 23,000 वरून परत तो या ठिकाणी वीक टुवर्ड्स बॉटम झाला. मग या सिनॅरिओमध्ये मार्केटचा जो टॉप असेल तो कोणता असेल भैया? 22,977 हा त्याचा टॉप असेल. आणि या ठिकाणी लाईव्ह मार्केटमध्ये आपण या ठिकाणी एक ट्रेंड लाईन सुद्धा ड्रॉ केली होती 22,977. ओके, हा प्रोबॅबल टॉप असेल निफ्टीचा. आणि मार्केट या ठिकाणी येऊन डॉट टू डॉट एक डायव्हर्जन पर्यंत या ठिकाणी ट्रेड सुद्धा दिलेला आहे. डॉट टू डॉट एक ट्रेड सुद्धा मार्केटने इथे दिलेला आहे. आणि त्यानंतर सिनॅरिओ सुद्धा कसा बदलला ते आता या ठिकाणी आपण पाहणार आहोत. ठीक आहे, चला पुढे पाहूयात. 9:31, 9:32, 9:35, 9:42. टाइम टाकूयात 10चा, फिल्टर करूयात.
आता सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे, म्हणजे सपोर्ट या ठिकाणी खालून वर येण्याचा इथे प्रयत्न करतोय. 22,800 वरून 22,900 वर मला यायचं आहे म्हणतोय सपोर्ट, म्हणजे सपोर्ट बुलिश प्रेशर क्रिएट करतोय. रेजिस्टन्स 22,000 वरून 23,000 वर शिफ्ट झालेला आहे, परंतु 22,900 या ठिकाणी तो नव्यानं WTB झालेला आहे. मग अशा वेळेस चार्ट ऑफ ॲक्युरसी 1.0 मधील सिनारिओ नंबर 9 आपल्याला सांगतो की भैया नो ट्रेड. का no trade? Support weak towards top, resistance weak towards bottom, म्हणून या कारणामुळे नो ट्रेड. ठीक आहे, चला पुढे पाहूयात. एवढा मोठा बुलरन निफ्टीमध्ये मग आपल्याला कधी दिसला तेही आपल्याला पाहायचंय. आता रेजिस्टन्स या ठिकाणी हळूहळू स्ट्रॉंग झाला. आपण ऑलमोस्ट वाजेपर्यंत लाईव्ह होतो, या ठिकाणी सर्व गोष्टीची आपण चर्चा केली, पण एका गोष्टीची आपण चर्चा केली नव्हती की हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग होईल आणि सपोर्ट बॉटम पासून टॉपला शिफ्ट होईल किंवा वीक टुवर्ड्स टॉप राहील, या गोष्टीवर आपण चर्चा केली नव्हती. या रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज म्हणजे 22,900च्या कॉल साईडची पर्सेंटेज इथं तुम्हाला हळूहळू हळू डिक्रीज होताना इथे दिसत आहे. रेजिस्टन्स कसा आहे भैया? रेजिस्टन्स या ठिकाणी सध्या वीक टुवर्ड्स बॉटम आहे, परंतु त्याची पर्सेंटेज या ठिकाणी लगातार डिक्रीज होताना आपल्याला इथं दिसत आहे. रेजिस्टन्सच्या WTB ची पर्सेंटेज डिक्रीज होणं म्हणजे या ठिकाणी मार्केट हेवीली बुलिश. बघा पर्सेंटेज डिक्रीज झाली, रेजिस्टन्स आता झाला स्ट्रॉंग, परंतु तो कसा स्ट्रॉंग आहे? हा रेजिस्टन्स 22,800 वरून 23,000 वर इथे आला. ओके, परत तो 22,900 WTB झाला होता, परंतु आता तो झाला स्ट्रॉंग. सपोर्ट कसा आहे? Support weak towards top. आता सिनेरिओ कोणता आहे? लेटेस्ट काय घडलेलं आहे? रेजिस्टन्स जो WTB होता तो आता स्ट्रॉंग झालेला आहे, सपोर्ट WTT. But हा रेजिस्टन्स कसा आहे? हा resistance shifted from bottom to top, मार्केटमध्ये बुल रन, त्याच्यामध्ये नो डाऊट मार्केटमध्ये बुल रन हे आपल्याला 10 वाजून 18 मिनिटाला समजलंय. वेळ बघा, मार्केटमध्ये बुल हे 10 वाजून 18 मिनिटाला ऑप्शन चेनवर आपल्याला हा डेटाच्या साहाय्यानं ओळखता आला. हा जो डेटा आहे ऑथेंटिक डेटा, या ठिकाणी तुक्का नाही, गॅम्बलिंग नाही. जो डेटा आपल्याला दिसतो त्याच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ट्रेड करायचं. बरं, आणखीन एक गोष्ट या ठिकाणी होताना दिसत आहे की हा OI इथंपर्यंत WTT आहे, 23,000 पर्यंत WTT आहे. इथं बघा 74.7%, त्याला 15% व्हायला काहीच वेळ लागत नाही. का? कारण व्हॉल्यूमचा सपोर्ट होता. ओके, OI कुठं होता? मार्केट ओपन झाल्यास 22,500, तो कुठे आला? 22,800. 22,800 वरून तो इथं 23,000 वर येण्याचा प्रयत्न करतोय. ओके, चला आता तो कसा आला, कसा झाला ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायचंय. 23,000 वर हा सपोर्ट, ठीक आहे. 10 वाजून 18 मिनिटाला आपल्याला या ठिकाणी समजलं. रेजिस्टन्स इथं 75% बघा, सॉरी सपोर्ट म्हणजे OI इथं 75% वीक टुवर्ड्स टॉप दिसतोय OI.
म्हणजे shifted from bottom to top and again WTT OI. परंतु हा सपोर्ट WTTचा आहे, पण कुठंपर्यंत WTT आहे? 23,000 पर्यंत WTT. Market कुठं आहे? मार्केट आहे 22,950च्या डायव्हर्जनला. किती आहे डायव्हर्जन? 22,921. 22,921 कुठे आहे भैया? 22,921 ही व्हॅल्यू आहे. ओके, ही चिंटू ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. ही कॅन्डल बघा किती, 10-20 मिनिटाची ही कॅन्डल आहे. आपल्याला 10 वाजून 18 मिनिटाला समजलं की 22,921 पासून निफ्टी इथून बुलरन मध्ये जाणार आहे. बुलरन मध्ये आपण मार्केटचा प्रोबॅबल टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. मग बॉटम हा बॉटम आहे. ओके, बॉटम हा आहे का? कारण 22,950 पर्यंत या ठिकाणी बघा किती पॉईंटचा ट्रेड आहे. ऑलमोस्ट हा 400 पॉईंटचा ट्रेड आहे. ट्रेड 400 पॉईंटचा ट्रेड आहे. वन साइड कोणी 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 या ठिकाणी हा ट्रेड कोणी कोणी पकडला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर या ठिकाणी कोणी ट्रेड घेतला असेल त्याचं निश्चितच या ठिकाणी अभिनंदन आणि त्याला मार्केटची चांगली समज या ठिकाणी येत आहे. ओके, सपोर्ट आपल्याला कसा दिसतोय? सपोर्ट दिसतोय वीक टुवर्ड्स टॉप, इथंपर्यंत वीक टुवर्ड्स टॉप आहे सपोर्ट. आलं लक्षात? सपोर्ट या ठिकाणी 23,000 पर्यंत वीक टुवर्ड्स टॉप आहे. सपोर्ट जिथे या ठिकाणी ज्या स्ट्राईक प्राइसवर वीक टुवर्ड्स टॉप आहे त्याच्याही खालून आपल्याला या ठिकाणी इथं ट्रेड मिळतो. ही साधी गोष्ट नाही. चला 10:23, आता आपण थोडासा या ठिकाणी 11चा टाइम टाकूया. 11 वाजता झाला इथे 99% बघा, 99.99% वीक टुवर्ड्स टॉप. म्हणजे तो तेव्हा झाला, परंतु या ठिकाणी कलर आला नव्हता, कारण 22,500 वरून हा OI 22,800 वर आला आणि 22,800 वरून तो परत या ठिकाणी 23,000 वर WTT झाला. आता या ठिकाणी होईल काय? हा support shifted from bottom to top होईल. झाला, आपण बोलता बोलताच या ठिकाणी हा support shifted from bottom to top झाला. मग या ठिकाणी resistance shifted from bottom to top, support shifted from bottom to top. Definitely निफ्टीमध्ये bull run म्हणजे हर बॉटम से खरेदारी आपण इथं करू, हर बॉटम से. आता या ठिकाणी या बॉटम नंबर 1 तर तुम्हाला सांगितला सेफेस्ट बॉटम. चला दुसरा बॉटम आपण शोधूयात. दुसरा बॉटम आता न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट कुठं आहे ते शोधायचे. न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट 22,977. किती वाजता? 11 वाजून 3 मिनिटाला. 11 वाजून 3 मिनिटाला निफ्टी कुठे आहे भैया? 11 वाजून 3 मिनिटाला निफ्टी हे इथं आहे. 11 वाजून, हा ही कॅन्डल आहे, ही कॅन्डल आहे 23,056 वर. परंतु बॉटम किती येतोय? न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट किती येतोय तेव्हा? तेव्हा न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट या ठिकाणी 22,977, जे की मार्केटने ऑलरेडी या ठिकाणी डायव्हर्जन घेतलेलं आहे, ही ब्लॅक ट्रेंड लाईन 10:25लाच. परंतु आपल्याला या ठिकाणी 10 वाजून 18 मिनिटालाच म्हणजे याच कॅन्डलमध्ये समजलं की हाच प्रोबॅबल बॉटम आहे, कारण हा सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झाला होता, 23,000 पर्यंत वीक टुवर्ड्स टॉप होता.
तर अशा पद्धतीनं आजचा मार्केट एकदम साधं, सरळ आणि सिंपल होतं, कोणताही सिनेरिओ कॉम्प्लिकेटेड नव्हता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया मंडेला लाईव्ह मार्केटमध्ये. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला मग, आजच्यासाठी सर्वांना thank you.